akola शहरात दाखल झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची उपस्थिती होती. उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, सुकन्या योजना, समृद्धी योजना, सही पोषण देश रोशन योजना, पीएम जन आरोग्य योजना, पीएम भारतीय जन औषधी योजना, पीएम जनधन योजना, पीएम सुरक्षा विमा योजना यांचं विमोचन करण्यात आलं. तसेच यावेळी पीएम आवास योजना, पीएम स्वनिधी, पीएम जन आरोग्य योजना आणि इतर योजनांचे लाभ घेतलेल्या काही लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते झाडाचे रोपटे देण्यात आले. ही रथयात्रा akola शहरात सतत नऊ दिवस विविध ठिकाणी जाऊन केंद्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहे. विकसित भारत यात्रा akola महानगरपालिका क्षेत्रातील एकूण सतरा ठिकाणी रथाद्वारे शासनाच्या विविध योजनांची माहिती देणार आहे. शहरातील नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी केलं आहे.
शुभारंभ आज आपण महानगरपालिके मुख्यालयातून केलेला आहे. आपण महानगरपालिका क्षेत्रात सतरा ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करणार आहे. सतरा चौकामध्ये आपण हे कार्यक्रम आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या ज्या केंद्र शासनाच्या योजना आहे त्याची माहिती, एक एक फिल्म आणि क्विज अशा अ, गोष्टींचा समावेश आहे. आणि अकरा जानेवारीपर्यंत सर्व नागरिकांनी विविध ठिकाणी उपस्थित राहून आधारची सुविधा आहे, गोल्डन कार्डची सुविधा घेता येते, असे सु सोयीसुविधा पण आपण हे केली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे. त्याशिवाय आपल्या ज्या योजना आहे त्याला लागणारे कागदपत्र, त्याची एनरोलमेंटची पण व्यवस्था महानगरपालिकेने या मोहिमेअंतर्गत करून दिलेली आहे. सर्व नागरिकांना आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये एनरोलमेंट करून घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी विक्की विजय रोकडे, राहणार akola. मी आयुष्मान अंतर योजनेअंतर्गत माझ्या घरच्यांचं, मिसेसचं माझ्या किडनी स्टोनचं ऑपरेशन केलं. त्याच्यात मला एक लाखाची मदत झालेली आहे आणि याकरता मी धन्यवाद करतो मोदी साहेबांचं, त्यांनी असं सहकार्य केल्यामुळे माझं परिवाराचं माझं करणार.